नमस्कार हो नमस्कार क्रमांक अकरा मधून या ठिकाणी युगमदार अभिषेक शिंदे या तुमच्या आघाडीच्या उमेदवार आहेत आता आपण म्हणताना आघाडीच्या म्हणतो पण अपक्ष उमेदवार आहे हे कसं काय आणि त्यांनाच का तुम्ही उमेदवारी दिली अकरा नंबर हा वाढ सी महिलेसाठी आरक्षित झालेला आहे आणि एस सी महिला येण्यासाठी या जागेवर आपण बरा प्रयत्न करत होतो आमचे सुधीर भाऊ त्यांची मिसेज आहे सी वाट उभी आहे आणि कांताची पुण सून आमच्या पक्षाकडं तिकीट माहिती होतं प्राधान्य पहिला आम्ही तिचा विचार केला होता सुनीचा कारण घराघरात भांडणं नको ह्या विचार मी होतो बाईंशी माझी चर्चा झाली होती आणि ज्यावेळी मानी शिंदे तिचे मिस्टर हे योगनदार घेऊन मायला आले आणि तिच्यामधला कॉन्फिडन्स तिच्यामधलं स्वतःमधला आत्मविश्वास आणि तिचं एम ए बी एड शिक्षण म्हणजे कांताची सून सुद्धा खूप परिपक्व होती मला सुद्धा ती लायक वाटली होती पण ती स्थानिक असल्यामुळे तिच्याविषयी आम्ही प्राधान्य दिलं आणि एक शिक्षिका जर स्वतःहून समाजकारणातून राजकारणात याला बघते कारण राजकारण म्हणजे पहिला समाजकारणाचा पाया भक्कम लागतो तिच्याकडे माहिती समाजकारणाचा वसा असेल परंतु ह्यामध्ये तिला विचारले मी काही प्रश्न नक्की राहणार का का मागे जाणार सगळं विचारून ज्यावेळी आपल्याकडं राजकारणात ते विचार विचारलं असतं नाहीतर काही ना काही तो वेळ उलट होऊ शकतं पण ज्यावेळी मला जाणवलं की ही मुलगी नक्की राहू शकते तिच्यामध्ये काहीतरी आहे आणि बोलताना कुठेही ती धडपडली होती बोलताना कुठेही शिक्षिका असल्यामुळे बोलताना अशी कुठेही चाचवली नव्हती वर्तन तिच्यातलं आत्मविश्वास आणि तिला काही मी शहरातले प्रश्न विचारले तो तिच्यातला कॉन्फिडन्स भाईनं आम्ही सांगितलं की भाई, भाई युगंजला आपण तिकीट द्या मोठा प्रश्न होता कांता शेटचा पण कांता शेट खरोखर मन मोठं दाखवलं त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांची चर्चा केल्यानंतर त्यांनी आपण मनात मोठ्या म्हणजे मला सांगायला खरोखर वाईट की त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा सुद्धा दिला कांता आणि तो राजीनामा देऊन त्यांच्या सुनीला त्यांनी मोठ्या मनाने अर्ज मागितला आम्ही त्यांचे प्रथम जाहीर मी आभार मानतो आणि त्यामुळे हिचा मार्ग सुरू झाला आता निशाणी अपक्ष तर आता नवीन नवीन नियम येतात ज्यांना पहिला आपण एबी फॉर्म दिला असतो तो एबी फॉर्म जर कॅन्सल झाला तर पुढचा एबी फॉर्म ज्याला दिला असतो तर त्या पहिल्या एबी फॉर्मवर पुढच्या उमेदवाराचं नाव लिहिलं असतं ते न लिहिल्यामुळं युगंदराला सव्वीस तारखेला पुस्तक निशाणी मिळाली कारण तिचं क्षेत्र शिक्षण असल्यामुळं पुस्तक निशाणी आवडी घेतली आणि मला खात्री आहे विश्वास आहे की एम ए बी एड झालेली मुलगी शंभर टक्के शहरामध्ये एक नवीन विकास करून दाखवेल आणि चोवीस नगर जेव्हा असेल तरी आपला एक वेगळा ठसा या आपल्या भागात उमटून दाखल आणि भास्कर शेठ रमेशराव कगमांनी की ज्यांनी शरद नेतृत्व केलंय तो शहर पुन्हा एकदा सुसूचित आणण्यासाठी त्यामध्ये तिचा सिंहता वाटा असेल अशी मला खात्री आहे मॅडम मी तुमच्याकडे येतो तुम्ही या प्रभागामध्ये उभ्या काय सांगाल हो। नमस्कार <coughs> मी अकरा प्रभाग क्रमांक अकरा मधून मी उमेदवार पदाची निवडणूक लढवत आहे माझं नाव युगंद्र अभिषेक शिंदे मी स्वतः शिक्षिका आहे गेली सात वर्ष मी सुरेश दामोदर गदरे इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिक्षिका म्हणून मी काम करत आहे आणि मला समाज करण्याची आवड आहे त्यामुळे मी हे क्षेत्र निवडलेलं आहे आणि माझा हा उद्देश आहे की मी एस सी महिलांमधून मी उभी आहे यामध्ये मी एस सी म्हणजे एससी महिलांचं जे काही असेल म्हणजे त्यांना ज्या काही सुविधा येतात शासनाकडून ज्या काही योजना येतात त्याच्यासाठी मी काम करेन मॅडम तुम्ही प्रभागात फिरत असताना या प्रभागात तुम्ही राहताय या प्रभागातल्या समस्या कोणकोणत्या आहेत जेव्हा मी प्रभागात फिरत असताना ह्या समस्या लक्षात आल्या की माझ्या प्रथमतः महिलांसाठी ह्या प्रभागामध्ये स्वच्छता शौचालय नाही आणि गटारे आहेत गटारांना व्यवस्थित बांधकाम केलेलं नाहीये अशाच ओपन गटारे आहेत कचऱ्याचं व्यवस्थापन नाहीये कचरा इकडे तिकडे पडलेला असतो अशा अनेक समस्या म्हणजे रस्त्यावरून जात असताना की स्ट्रीट लाईट आहेत स्ट्रीट लाईट व्यवस्थित नसतात काही वायर लोंकळत असतात अशा अनेक समस्या बघत आणि महिलांसाठी मेन म्हणजे आम्ही फिरत असताना अशा समस्या महिलांनी आमच्या समोर मांडल्या की, यार यार की मा या ह्या रूटवरती बसेस किंवा रिक्षा आहेत त्या रिक्षांना मीटर बसवणे याही समस्या आमच्या समोर बरोबरच कांबळेवाडीमध्ये जे डोंगराळ भाग आहे तिथून वरून जे दर्डी कोसळतात त्या लोकांना असं असतं की पावसाळ्यात आमचं काय होईल अशा अनेक समस्या त्यांच्या समोर असतात सोनापूर जिथे आहे तिथे संरक्षण भिंत बांधण्याची गरज आहे आणि अनेक शौचालय आहेत ते आहेत तेही बांधण्याची गरज आहे बाजारपेठेतील सोनापूर भागातील जी संरक्षण भिंत आहे तिथे दरवर्षी पुराचा फटका बसतो त्यामुळे ती भिंत बांधण्याची गरज आहे त्याच्यानंतर शौचालय जी दुरावस्थेत आहेत तीही दुरुस्त करण्याचा दुरुस्त करण्याचं आहे नगरसेविका म्हणून निवडून गेला तर या प्रभागामध्ये कोणत्या म्हणजे सुविधा येतात प्रशासनाकडून प्रांत ऑफिस तहसीलदार किंवा नगरपालिकेतून ज्या काही सुविधा येतात त्या मी प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि त्यासाठी जी काही कागदपत्रे लागतील त्याची मी पूर्णतः स्वतः करून देईन आणि आता समाजात अत्याचाराचं प्रमाण ब बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे म्हणजे चिपळूण शहरात तसं नाही आहे पण इतर शहराचं लक्षात घेता सगळीकडे ते प्रमाण खूप वाढलेलं आहे त्यासाठी मी ज्या महिला हे प्र काम करतात त्या सर्व महिलांना एकत्र करून त्यांच्यासाठी मी काम करेन आणि शहरामध्ये सी सी टी व्ही ह्या प्रभागामध्ये सी सी टी व्ही लावण्याचा मी प्रयत्न करेन मड, आणि मट मटन मार्केट मच्छी मार्केट हा जो एरिया आहे त्या एरियामध्ये त्यांना व्यवस्थित बांधकाम करून ते एकत्रित करण्याचा प्रयत्न मी करेन याबरोबरच महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था या प्रभागामध्ये केली जाईल तुम्ही मागासवर्गीय वस्तीमधील ज्या काही समस्या असतील त्या मी पहिले प्रथमत जाणून घेईल आणि नगरपालिकेकडून जो काही राखीव निधी असतो तो मी पूर्णपणे मागासवर्गीय वस्तीसाठी खर्च करेन त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या मी जाणून घेऊन तो खर्च शंभर टक्के कसा मी वापरता येईल याचा मी प्रयत्न करेन मॅडम तुम्ही आज प्रचाराला फिरत आहात त्या प्रचाराला तुमचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय आणि तुम्हाला विजयाची किती खात्री आहे प्रचाराला फिरत असताना की <clears throat> मी हरिश्चंद्र लक्ष्मी शिंदे यांची नाचून आहे आणि राज घरातूनच राजकीय वारसा असल्यामुळे तो वारसा मला लाभलेला आहे आणि प्रचाराला फिरत असताना लोकांनी जी मला समस्या मांडल्या मला शक्य होईल मी त्यांच्या संख्येचं निरसन केलेलं आहे आणि ते शंभर टक्के मला निवडून देतील ही मला खात्री आहे भाऊ तुम्ही आज या प्रभागामधून युगेंद्र शिंदे यांना उमेदवार दिले त्यांच्या विजयासाठी तुम्ही पक्ष म्हणून तुम्ही काय प्रयत्न करताय पहिला मी खुलासा करतो की उमेदवारी पक्षाने दिलेली आहे पक्षाकडे त्यांचा अर्ज आला होता पक्षाची बैठक बसली आमची कोर कमिटी आहे अकरा जणांची जे आम्ही अकरा जण बसलो आणि अकरा जणांना आम्ही एकमात्र निर्णय घेतला कारण स्वतः भाई उमेदवार असल्यामुळे ते पार्लिमेंटीमुळे नाही त्यामुळे मी सतीश आप्पा असतील सुचांत असतील असे आम्ही एकत्र बसलो अकरा जण आणि त्यांनी आम्ही एकमत निर्णय घेतला की याच्यामध्ये काहीतरी मला शहर एक स्मार्टनेस मला दिसला की ही योगेंद्र उद्या निवडून आली तर शहरामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं करेल आणि मला असं वाटतं की मा मी स्वतः दहा वर्ष नगर शिकवतो मी तीस वर्ष राजकारणात आहे तर त्याचा अनुभव वागतो अशा जर तरुणी एखादी शिक्षण क्षेत्रातली आमच्या क्षेत्रात येते राजकारण क्षेत्रात आणि शिकवून शहरासाठी तिच्याकडे काही विजन असेल शंभर टक्के मी सहकार्य करणार आहे कुठं चुकली कुठं आडली तर भाई आहेत मी आहे आणि ती विचारेल तिच्यात जो विनम्रपणा मला दिसला जाणवला आणि तिच्या बोलण्यातून मला जर एक कॉन्फिडन्सपणा दिसला की अशी झाली तरुणी जर शहरामध्ये आली तर शहरातलं वातावरण जे गरुळ असतं कधी कधी ते दूर होईल आणि महिलांसाठी ती नक्की शंभर टक्के काम करेल असा मला एक विषय झाला आणि म्हणून आग्रहाने वेळी मी उल्लेख केला ना दुण दुण की कांता शेटला आम्हाला हे करायला लागलं परंतु कांता शेट्टी मनाचा मोठे म्हणून दाखवलं आणि कांता शेट्टी मोठे होऊन दाखवल्यामुळे ही उमेदवार आमची पुढे आली नाही तर कांता शेट्टी जर दाखवला नसता ती त्याची उमेदवार झाली नसती तिची निशानी पुस्तक आहे शिक्षण बघायचं किती म्हणजे दूरदृष्टी किती आहे बघायचं म्हणून की आपण शिक्षण क्षेत्रात जाऊ आणि आपलं पुस्तक हे खूप महत्वचं असतं आयुष्याला आपण सगळे पुस्तक वाचवतो आयुष्यभर आपण वाचत राहिलं पाहिजे तर घडू शकतो त्यांनी दूरदृष्टी घेऊन ती निशाणी पहिली मागितली ती जर उद्या निवडून आली तर शहरामध्ये एक चांगली गृहिणी आम्ही निवडून दिली एक चांगली विद्वान अशी मुलगी निवडून दिली आणि जिला वारसा आहे तुला सासऱ्यांचा ती अशी निवडून दिली आणि म्हणून मी चिपळूणच्या अकरा नंबरच्या प्रभागातला आवर्जून विनंती करतो आवाहन करतो की युगंदरासारखी एक तुमच्या घरातली तुमच्याच जाणून घ्यावी कारण महत्वाचं कसं असतं मी युगनदाराला सांगेन की नगरसेवक म्हणजे एकट्याला सगळं खर्च असं कधीच मानस समजू नये तर आपल्या प्रभागामध्ये आपल्याशी अनेक विद्वान असतात यांना निवडून लढू येत नाही पण त्यांच्याकडे काही विजन असतो त्यांना मी युगेंदरा जाऊन भेटेल त्यांच्या त्यांच्या डोक्यात काय कल्पना विकासासाठी त्यांच्या डोक्यात काय कल्पनासाठी ती समजून घेईल त्यातून तो, तो मार्ग काढून समन्वयाने सांगून त्यांची मिटिंग घेतली की अशी शहरामध्ये वार्डामध्ये कोणकोण लोक आहेत की ज्यांच्याकडे काही विजन आहे त्यांना मी योगेदार सांगितलं जाऊन भेट आणि योगेदार त्यांची चर्चा करून शहरामध्ये नवीन दृष्टी शहराला एका वेगळ्या वाटे नेण्याचा प्रयत्न करेन असा मला ठाम विश्वास आहे म्हणून अकरा नंबरच्या सर्व नागरिकांना माझी हाल जुटून येते की अनेक उमेदवार असतील नातेवाईक असतील नातं आपलं असेल असेल ते जरा बाजून करून एका चांगल्या तरुणीला आपण संधी देऊया आणि जी शिक्षण क्षेत्रामध्ये प्रभावी काम करते जी पश्चिम महाराष्ट्र आपल्या कोकण झाली ती तरुणी आपल्या वार्डात बरोबर शहरामध्ये काहीतरी प्रभावी काम करून दाखवेल असा मला ठाम विश्वास आहे म्हणून दोन तारखेला सगळी कामं बाजूला देऊन सकाळी साडेसातला जाऊन युगंदराच्या पुस्तकाच्या निशाणी पुढचं बटन दाबून तिला संपूर्णपणे विजयी कार्य श्रेय तुम्ही घ्यावं आणि तीन तारखेची विजयी मिरवणूक तुम्ही काढावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद भाऊ धन्यवाद मॅडम